शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे कलिंगडाच्या शेतीमध्ये. तर ही कलिंगडाची शेती आहे तरी कुठं, तर मुक्काम पोस्ट जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर जवळपास दीड एकरामध्ये पंचेचाळीस टन इतका माल हा कलिंगडाचा निघालेला आहे. लक्षात घ्या, कलिंगडाची शेती आपण करतेवेळी सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याच्या एक डोक्यात असतं की बाजारभाव, दुसरी गोष्ट असते तर ती म्हणजे उत्पादन, आणि तिसरी गोष्ट असे असते म्हणजे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारी व्हरायटी. तर ही व्हरायटी आहे ऑर्डर शीटची विराट व्हरायटी. आणि आता आपण शेतकऱ्यांसमोर माहिती जाणून घेणार आहोत की नेमकी हा कलिंगडाचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप. तर नमस्कार दादा, आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना द्या तुमचा.
नमस्कार, माझं नाव बनशी उत्तम मुचाळे, मुक्काम पोस्ट जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तर आता मी तुमच्या कलिंगडाच्या शेतीमध्ये आलेलो आहे, तुमची हार्वेस्टिंग झाली आहे, गाड्या देखील भरताय. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या कलिंगडाला बाजारभाव किती मिळालेला आहे आणि ही व्हरायटी आहे तरी कोणती?
बाजारभाव दहा रुपये मिळालेला आहे आणि विराट कंपनी आहे.
हां, तर हां ऑर्डर शीटची विराट व्हरायटी आहे.
ऑर्डरशिप विराट.
तर आता एक पुढचा महत्त्वाचा प्रश्न की तुम्ही हा जो काय प्लॉट जमवला कशा पद्धतीने आहे, रोगराई यावर कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं चांगले आहे.
रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ही ज्यावेळेस हार्वेस्टिंगला आलेली आहे विराट व्हरायटी, तर व्यापाऱ्यांची मागणी कशा पद्धतीने राहिलेली आहे, चांगली आहे.
हां, चांगली आहे.
त्याला दर किती मिळालेला आहे?
दहा रुपये.
दहा रुपये किलो प्रमाणे दर मिळालेला आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे जे काही फळ दिसतंय तर तीन किलो पासून पाच किलो ते सात ते आठ किलो पर्यंत आपल्याला फळांची व्हरायटी वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसून आलेली आहे. रोगाला अतिशय कमी प्रमाणात बळी पडणारी ही विराट व्हरायटी आहे. तर आता दादा मला एक सांगा की विराट व्हरायटी लावून तुम्ही खुश आहात?
खुश आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल की विराट कशा पद्धतीने राहील?
विराट रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
त्याचबरोबर मी ह्या विराट व्हरायटी बद्दल असं ऐकलंय की लॉंग रूटला ही जास्त काळ टिकून राहणारी आहे आणि इतर व्हरायट्यांपेक्षा विराटला सध्याच्या टायमाला ही मागणी जास्त प्रमाणात आहे.
चालते. चालेल.
मग नेमकीच तुमच्या शेतकऱ्यांना असं सांगणं असेल की विराट तुम्ही नक्कीच लागवड करावी.
ओके.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही जांबूत या ठिकाणी आलेलो आहे तर इथले शेतकरी तर हे खूप समाधानकारक वाटलेले आहेत आपल्याला. त्यांना दीड एकरामध्ये पंचेचाळीस टन एवढं उत्पादन हे झालेलं आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्हाला देखील या विराट व्हरायटीची लागवड करायची आहे. तुम्हाला बी बियाणं पाहिजे, कुठून घ्याल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करायचा आहे आणि रोप बी बियाणं नक्कीच मागवायला विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.